छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालयात फळे आणि बिस्किटे वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सामान्य रुग्णालयातील रक्त संकलन विभागातून बंडू नरवाडे, आझाद समाज पार्टीचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट रावण धाबे, राजू इंगोले, दीपक सोनवणे, सुमित कांबळे, सिद्धांत गायकवाड, सुधाकर काशिंदे, आनंद धुळे, प्राध्यापक प्रशांत चाटसे, संतोष सावंत, ॲडव्होकेट सुनील
एक मिनिट.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी जिल्हा रुग्णालय हिंगोली येथे रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या हिंगोली जिल्ह्यातील सर्व संविधानवादी व आंबेडकरवादी, बहुजनवादी युवकांनी या ठिकाणी आज शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरोखरच शाहू महाराजांनी या देशामध्ये एक शिक्षणासाठी फार महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. सतीप्रथा असो, जो कोणी शाळेत जात नसेल त्यांच्या पालकांना 1 रुपयाचा दंड असो, असं एक त्यांचं सामाजिक कार्य फार महत्त्वाचं आहे. त्यानिमित्ताने आम्ही या हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं सर्व संविधानवादी, आंबेडकरवादी, बहुजनवादी युवकांनी या ठिकाणी जिल्हा रुग्णालय हिंगोली येथे सर्वांच्या वतीने या ठिकाणी फळवाटपाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. जय.